सुटला 46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत दोघात चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? पलीकडे सुंदर अशी गाडी पळते बलमानी राजाची गाडी, अच्युत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
राजाची गाडी, गड क्रमांक 46 निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री बन्यजोर बजून हॉटेल दक्कन पठार नसरापूर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आगाशिवनगरकरांचा बलमा आणि डावीला पळाला सैदापूर कराडकरांचा राजा.